अनावरण करण्यात आलंय. गेल्या अनेक दिवसांपासून शिवरायांच्या पुतळ्याचं अनावरण झालेलं नव्हतं, मात्र अखेर मनसेनं हे अनावरण केलेलं दिसतंय. अनावरणाच्या नंतर भाजप आणि मनसेच्या कार्यकर्त्यांमध्ये या ठिकाणी बाचाबाची देखील बघायला मिळाली, मात्र पोलिसांच्या मध्यस्थीमुळे पुढचा वाद काहीसा टळलेला आहे. तर अमित ठाकरे यांच्या उपस्थितीमध्ये हे उद्घाटन अनावरण पार पडलेलं आहे. नवी मुंबईमधली ही दृश्य आपण बघतोय.
चौकामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारण्यात आला होता, मात्र गेल्या अनेक महिन्यापासून याचं अनावरण झालं नव्हतं. आज या ठिकाणी मनसेचे नेते अमित ठाकरे यांनी या पुतळ्याचं अनावरण केलेलं आहे आणि गेल्या अनेक महिन्यापासून हे रखडल्यामुळे आपण हे अनावरण केलं असल्याचं अमित ठाकरे यांनी सांगितलेलं आहे. या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या अवतीभोवती कपडा या ठिकाणी लावण्यात आला होता, मात्र तो संपूर्णपणे कपडा हा खराब झालेला होता आणि हा खराब झालेला कपडा आपल्याला आवडलेला नाहीये आणि जर अशा पद्धतीनं जर छत्रपती शिवाजी महाराजांना जर तुम्ही बंदिस्त ठेवत असाल तर हे मनसे खपवून घेणार नाही, अशा प्रकारचं वक्तव्य अमित ठाकरे यांनी केलेलं आहे. आणि आपल्या आयुष्यातली ही पहिली केस आहे की जी महाराजांसाठी आपण घेतलेली आहे आणि अशा अनेक केसेस आपण घेऊ अशा प्रकारे अमित ठाकरे यांनी स्पष्ट केलं आहे. दरम्यान या पुतळ्याच्या अनावरणावेळीच पोलीस आणि मनसेच्या कार्यकर्त्यांमध्ये आहे ते या ठिकाणी थोडा संघर्ष झाला होता, पोलिसांकडे अडवण्याचा प्रयत्न केला होता, मात्र जबरदस्तीने मनसेचे कार्यकर्ते या ठिकाणी घुसले आणि पुतळ्याचं अनावरण करण्यात आलेलं आहे. या अनावरणानंतर आहे ते बीजेपीचे कार्यकर्ते इथे आले होते. मनसे बीजेपीच्या कार्यकर्त्यांमध्ये बाचाबाची सुद्धा झाली होती, हाणामारी या ठिकाणी होण्याची शक्यता होती, मात्र पोलिसांनी मध्यस्थी केल्यामुळे पुढचा आहे तो अनंतर टळलेला आहे. विनायक पाटील, ABP Majha, Navi Mumbai.
पाहूयात पुढची बातमी. मुंबईमधल्या वांद्रे किल्ल्यावरती दारूची पार्टी होत असल्याचा गंभीर आरोप ठाकरे.